भाविकांचे श्रद्धास्थान असलेले विठ्ठल रुक्मिणी मंदिरात तळघर व जुन्या मूर्त्या सापडल्या. आता प्रश्न असा उठतो की मूर्त्या कोणाच्या आहे आणि कधीच्या आहे, यावर पुरातन विभागाचे मत काय आहे, तर सगळ्या गोष्टी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात संवर्धनाचे काम चालू होते. रात्री दोनच्या सुमारास हनुमान दरवाजाच्या बाजूला दगड खचल्याचे दिसून आले. या दगडाचे काम करत असताना आत खाली एक पोकळी दिसली. आत व्यवस्थित पाहिल्यावर पुरातन मूर्ती दिसून येत होती, त्यामुळे तिथे तळघर असण्याचीही शक्यता वर्तवली गेली. जेव्हा याचा नीट आढावा घेतला तेव्हा असं कळलं की तिथं एक तळघर आहे. या तळघरात जाण्यासाठी एक मार्ग आहे, मार्ग होता. हा तळ तळघर सामान्यपणे पाच बाय सहा फूट रुंदीचा असावा. मित्रांनो, जेव्हा या तळघरात पुरातन विभागाचे अधिकारी व मंदिराचे कर्मचारी प्रवेश केला तेव्हा तिथे त्यांना एकूण सहा मूर्त्या सापडल्या. त्यातील एक मूर्ती ही महिषासूर मर्दिनीची आहे आणि त्यांचा पादुकाही आहे. अन्य दोन छोट्या मूर्त्या आहे. यातच सहावी मूर्ती ही विष्णू अवताराची आहे असं सांगितलं जात आहे.
मिळालेल्या माहितीनुसार असंही सांगण्यात येत आहे की या मूर्त्या औरंगजेबाच्या काळातल्या असाव्या, कारण औरंगजेबाने जेव्हा महाराष्ट्र लुटण्यास चालू केला तेव्हा या लपवण्यात आल्या असाव्या.